चिकन घेण्याच्या कारणावरून दोन गटामध्ये राडा झालेला आहे. मोठ्या प्रमाणात दगडफेक झाली. परस्पर तक्रारीवरून 8 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. रात्री 10 वाजताच्या सुमारामध्ये हिंगोली शहरातील मच्छी मार्केट परिसरामध्ये चिकन घेण्याच्या कारणावरून दोन गटामध्ये वाद झाले. त्यानंतर या वादाचे रूपांतर भांडणात झाले. शेवटी हे दोन गट इतक्यावरच थांबले नाहीत. यावेळी प्रचंड दगडफेक देखील करण्यात आली होती. किरकोळ कारणावरून झालेल्या या वादाचे रूपांतर दगडफेकीपर्यंत झाल्याने काही काळ घटनास्थळी भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दगडांचा खच सुद्धा पाहायला मिळाला. या प्रकरणाची माहिती हिंगोली पोलिसांना कळताच हिंगोली शहर पोलीस ठाण्याचे पथक तात्काळ घटनास्थळी पोहोचले. परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यात आलेले आहे. उशिरा रात्री या प्रकरणी परस्पर दिलेल्या तक्रारीवरून 8 जणांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी श्रीधर वाळवंटे. श्रीधर, काय नेमका प्रकार घडला आणि सध्याची परिस्थिती काय?
नक्कीच श्रेयस, रात्री 10 वाजण्याच्या सुमारामध्ये हिंगोली शहरातील मच्छी मार्केटमध्ये या परिसरामध्ये चिकन घेण्याच्या कारणावरून दोन गट मध्ये या ठिकाणी वाद झाला आणि तो त्यानंतर या वादाचे रूपांतर अगदी म्हणजे भांडणामध्ये झालं. शेवटी
श्रीधर, हा नेमका वाद काय झाला हे आपण प्रेक्षकांना सांगितलेलं आहे. दोन गट जे होते, हे दोन गट कोण होते हे काही कळू शकलेलं आहे का? कारण अशा प्रकारची क्षुल्लक कारणावरून हाणामारी होणं म्हणजे दोन गट नेमके कोण होते काही कळलंय का?
त्या मच्छी मार्केटमध्ये नेहमीच नागरिकांची वर्दळ असते आणि गर्दी असते. त्या संदर्भामध्ये जे आहे ते एका ठिकाणाहून जे मच्छी घेण्यासाठी आलेले जे काही नागरिक होते तर त्याच परस्परामध्ये त्यांचा वाद झाला आणि त्या वादाचं रूपांतर ते भांडणामध्ये झालं आणि त्यांच्याच जे काही मच्छी मार्केटमध्ये जे काही व्यापारी असतील, जे काही कोणी नागरिक असतील तर त्यांचे आणि या नागरिकांमध्ये वाद निर्माण झाला.
श्रीधर, ज्या 8 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे परस्पर तक्रारीवरून, ते 8 जणांची काही ओळख पटलेली आहेत का? कोणत्या संघटनेशी निगडीत आहेत की ते नागरिक आहेत सामान्य?
सध्या तरी ओळख पटलेली नाहीये आणि पोलीस या संदर्भामध्ये पुढील तपास चालू आहे. श्रेयस
जी, धन्यवाद श्रीधर आपण दिलेल्या माहितीबद्दल.